आपल्या छोट्या मुलासह माहेरी जाऊन येते म्हणून घरातून गेलेली विवाहित महिला माहेरी पोहोचलीच नाही, त्यामुळं हरवल्याची नोंद झाली आहे.
गौरी चंद्रकांत वर्तिले, वय 25, राहणार राहुल गांधी झोपडपट्टी, सोलापूर, ही आपला मुलगा समर्थ चंद्रकांत वडतिले, वय 1.5 वर्षे, याच्यासह दिनांक 18 मे 2024 रोजी दुपारी 12:30च्या सुमारास आपले पती चंद्रकांत माणिकराव वडतिले यांना फोन करून मी माझ्या माहेरी बारामती इथं जाऊन येते असं सांगून घरातून निघून गेली, पण ती माहेरी पोहोचलीच नाही. त्यामुळं चंद्रकांत वडतिले यांनी दिलेल्या तक्रारीवरून जेलरोड पोलीस ठाण्यात मिसिंगची नोंद झाली आहे. यामध्ये बेपत्ता महिलेचं वर्णन असं आहे. उंची 5 फूट 3 इंच, रंग गोरा, बांधा सडपातळ, भाषा मराठी, अंगावर गुलाबी रंगाची फिकट साडी, फिकट गुलाबी रंगाचा ब्लाऊज, नाक सरळ. लहान मुलाचं वर्णन, रंग सावळा, अंगावर निळा टी शर्ट आणि हाफ चड्डी, निळ्या रंगाची टोपी. याबाबत कोणाला माहिती मिळाल्यास त्यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात पोलीस नाईक NM Kalel यांच्याशी 7972622764 या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.